करून घेतलेला आहे. कलम आपल्याला जे पाहिजे ते ते टाकले आहे. याआधी आपण सर्व दिंद्रुड, दहिफळ, पंचक्रोशी, मराठा वंजारा हे कधीच वाद झालेला नाही आपल्यात. जवळपास नव्वद टक्के आपले मराठाचे मित्र आहेत. आपण जातीवादी कधीच नाही पहिल्यापासून. पण फर्स्ट पहिल्या वेळेस जरांगे पाटलाचं आरक्षणाचं बद्दलचं स्टेटस नीट होणार होतं, पण जसं जसं जरांगे पाटील फॉर्ममध्ये यायला लागले, ते सचिन तेंडुलकरनी बॅटिंग करायला लागले. अरे बॉलर आहेत ना आमच्याकडे, पण तुम्ही कवर हे करणार. कुठलं की साहेबावर, ताईवर, त्या जातीचा त्या जातीचा जातीय तेढ निर्माण कर गरज काय? आम्ही सुखा समाधानी एवढा आनंदात राहतो. आणि नाहक ह्या प्रकरणामध्ये तर साहेबांचा कुठलाही आरटीआयचा संबंध नसताना विनाकारण धरूभाऊविषयी अप अशब्द बोलणं काही बी वाचलं, प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येक भाषणात साहेबांना टार्गेट करणं, साहेब म्हणजे नंबर एकचं असं टार्गेट धोरण धरलं, हे पाटलाचं चुकीचं धोरण आहे. इथून पुढे त्यांनी असं काही करू नये, आमची हे त्यांना हात जोडून विनंती, नाही तर आम्हाला जशाच तसे उत्तर घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू. एवढं सगळं बांधवांना सांगले. दोन शब्द बोलून माझे मी दोन शब्द संपवतो.
गुन्हा दाखल झालेला आहे. आपण सर्वजण एका फोनवर.
जाणून बुजून माननीय लोकनेते धनंजयजी मुंडे साहेब यांना टार्गेट केलं जात आहे. आपण बघत आहोत हे झालेला प्रकार. आपण म्हणतो आरोपीला फाशी द्या, त्याच्यात वाल्मिक अण्णाचा कुठल्याही पद्धतीचा संबंध नसताना देखील हे जाणून बुजून उठलं की आता पहिला आपण टीव्हीचं चॅनल चालू केलं की आपण संजय राऊत बघायचो. आता अशी परिस्थिती झाली त्या आठ पंधरा दिवसात दुसरं काहीच नाही, ते आष्टी पाटोद्याचं ते सुरेश धस ते सोडून दुसऱ्या टीव्हीला काही दिसाना गेलंय. आपण बघत आहोत विधानसभेला यांना ताई पाहिजेत, भाऊ पाहिजेत, आणि एकदा निवडून आले की हे ह्यांचे रंग दाखवाय चालू करते. याच्यासाठी आपण ओबीसी समाजाने इथून पुढे एकजूट झालं पाहिजे आणि माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आपण बघत आहोत आपण बघत आहोत लक्ष्मणरावजी हाके सर यांनी बुधवारी संभाजीनगर या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली मोठा असं आपल्याला त्या ठिकाणी रस्ता रोको करायचा आहे. तर आपण प्रत्येक गावातून जास्तीत जास्त लोक कसे येतील हे बघितलं पाहिजे. आपण संभाजीनगरचा झाला की बीड बीड जिल्ह्यासारख्या ठिकाणी एक मोठी बैठक घेऊ आणि आपण त्यांच्या मोर्चाला हे जरांग्याची बोलण्याची भाषा कोणची, की इकडून परभणी इकडून धाराशिव, अरे जरांगे सगळे जाती धर्मातले लोक गुन्हा गोविंदावून राहतात. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं त्यांच्या नावाला हे आजचे जरांगे कलंक आहेत. ते राजा कसा होता, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा होता. आणि आपण आज बघत आहोत की ह्यांना कुठलं काही नाही, आरक्षणाचा आरक्षणाचा मुद्दा बोलाव, आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलाव, हे उठलं की जाणून बुजून कुणाला तरी टार्गेट करायचं. इथं परळीला मी धनंजय मुंडे साहेबाला पाडीन, तिकडं संतोष बांगरला पाडीन, तिकडं छगन भुजबळ साहेबांना पाडीन. फक्त आणि फक्त ह्यांनी काय चालवलंय, इथं फक्त ओबीसीच्या नेत्याला टार्गेट केलं जातंय. हे म्हणलं नाही आष्टी पाटोद्यात जाऊन मी सुरेश धसला पाडीन, मी तिकडं ह्याच्यामध्ये जाऊन एखाद्या मराठ्याच्या पुढाऱ्याला पाडीन. फक्त जाणून बुजून आपल्या ओबीसीला टार्गेट केलं जातंय. यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण ताकदीनं ओबीसीची एक मूठ बांधून या जिल्ह्यामध्ये माननीय धनंजय मुंडे साहेब आणि पंकजा ताई साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. आपण बघत आहोत या माजलगावचा आमदार निवडणूक आली की त्याला ताईच्या सभा पाहिजेत, भाऊच्या सभा पाहिजेत. त्यावेळेस ह्यांना ओबीसी समाजाचे मतं चालतात, पण ओबीसी समाजाच्या नेतृत्वाला मंत्रीपद दिलं की ह्यांच्या पोटात सोळगुडा उठतो. त्याच्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो गेलेला आपण गेलेल्या विधानसभेला ह्यांना आपले मतं पाहिजे, पण येणारी जिल्हा परिषद असन, ग्रामपंचायत असन, नगरपालिका असन, आपण फक्त ओबीसीच्याच माणसाच्या पाठीमागे उभं राहायचं. आमच्याकडून सध्या गेलेल्या विधानसभेला चुका झाल्या, मी सध्या प्रामाणिकपणे मोहनरावजी जगताप साहेबांच्या पाठीमागे राहिलो, पण इथून पुढे आपण आपलाच माणूस बघितला पाहिजे, दुसऱ्या माणसाच्या पाठीमागे उभं राहायचं नाही. या जरांग्याचं करायचं काय, या सुरेश धसचं करायचं काय, या प्रकाश सोळंक्याचं करायचं काय? धनंजयजी मुंडे साहेब तुम आगे बढ़ो. या ठिकाणी एवढाच बोलतो आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की या जरांग्या नावाच्या व्यक्तीवर जाती जाती धर्मामध्ये ते निर्माण करण्याचं काम करीत आहेत, अशा जरांग्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही कुठल्याही पद्धतीचा इथलं उठणार नाही. पहिला गुन्हा दाखल करून घ्या, नंतरच आम्ही इथून उठतो. या ठिकाणी एवढाच बोलतो. संयोजकांनी बोलण्यास संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.